मोरया. मोरया. आणि आता इथून सिग्नल सुटणार आहे.
होल्ड नीट.
हे बघा, इथून सिग्नल सुटणार. हाय गाईज, जाम पैसे कमवून.
क्या नाम है आपका दीदी?
सानिया.
सानिया.
ओ सानिया मिर्जा का नथनिया चांस मारेला, क्या भारी भाई है. राधे राधे गुरुजी, राधे राधे, आपके चरणों में मेरा प्रणाम.
राधे राधे गुरुजी, राधे राधे. प्रणाम आहे, प्रणाम आहे. चला गाईज, तर नारळ हार ओटी घेतलेली आपण आपल्या गणपती बाप्पाला आणि जाऊया आता आपण आपल्या मंदिरामध्ये आणि पाया पडू. चला, सो फायनली काय आता आपण पोहोचलोय फार्म हाऊसला आणि आता बघा आपली फार्म हाऊसची एंट्री इथून आहे. हे बघा फार्म हाऊसची एंट्री. चला गाडी.
इसका शादी करने का है अभी,
आजो भैया.
उनका दो करने का है.
So welcome to my YouTube channel Sammy kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर चला गाईस, आपण चाललोय आज फार्म हाऊसला आणि फार्म हाऊसचे तुम्ही जर माझे ब्लॉग कधी बघितले नसतील तर नक्की आजचा ब्लॉग पूर्ण बघा. आणि आजचा जो फार्म हाऊसचा लोकेशन आहे तो तुम्हाला मी थोड्या वेळाने सांगणारच आहे, हा लोकेशन कुठे असणार आहे आणि कुठे नाही. आणि नक्की तुम्ही जर फार्म हाऊस जर आवडला तर नक्की त्या फार्म हाऊसला तुम्ही एकदा व्हिजिट द्या. आणि चला बघा, फार्म हाऊसला तर मी अजून पोहोचलो तर नाहीये, पण नक्की पोहोचल्याच्या नंतर तुम्हाला मी पूर्ण फार्म हाऊसचा जो लोकेशन आहे तो पूर्ण दाखवणार आहे. तर चला तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही असेच कंटिन्यू राहा. चला गाईस, सो फायनली आता आपण पोहोचलोय सीएनजी पंपावरती. सीएनजी पंपावर पोहोचलोय तर आपल्या गाडीमध्ये थोडीशी सीएनजी टाकून घेतो. थोडी नाही टाकत, डायरेक्ट फुलच करणार आहे. इथे आपल्यासोबत मॅक ब्लॉगर सुद्धा आलेला आहे भरपूर दिवसानंतर.
नमस्कार नमस्कार, आज आपण दोघं मॅच झालेलो आहोत. ग्रीन ग्रीन
ग्रीन ग्रीन कसं गजरा
के माहिती, हिरवा झाले आपण आज, हिरवागार.
बरोबर डोंगराच्या बाजूला चालल्या.
मग मस्त आज बघू काय नवीन बघायला भेटतं फार्म हाऊस वरती आम्हाला. आणि फोटो व्हिडिओ तर काढूच आम्ही, मेन पाण्यात पाहू.
हा, तर चला गाई, तर आता आपण ज्या फार्म हाऊसला चाललोय त्या फार्म हाऊसचा काय नाव आहे ते आपण याला विचारू. हे काय नाव आहे फार्म हाऊसचा?
नंदनवन विला, नंदनवन विला, नंदनवन विला,
हा, नंदनवन विला. तर चला गाईज, आपण चाललोय आता नंदनवन विला या फार्म हाऊसला चालल्या. आणि तो लोकेशन कुठला फार्म हाऊसचा?
दिघेवाडी पाली, गणपती मंदिर.
डिगेवाडी पाली. डिगेवाडी पाली येथे फार्म हाऊस आहे. तुम्हाला आपण फार्म हाऊसला पोहोचल्याच्या नंतर दाखवणार आहे ते पूर्ण. तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर, पूर्ण ऍड्रेस सुद्धा मिळणार आहे आपल्या युट्यूबच्या व्हिडिओमध्ये भेटेल तुम्हाला. आणि वरती स्क्रीनवरती नंबर पण भेटेल फार्म हाऊसचा. आणि नक्की तुम्ही फार्म हाऊसला एकदा व्हिजिट द्या. तर चला, तर आम्ही पण चाललो त्या फार्म हाऊसलाच. कंटिन्यू करा. हे बघा कसं लपते, याची मजा घेतात आम्हाला जरा. ते बारीक पोरांसारखे या खेळतं बघा.
<laughs> डेंजर होतो. तर चला काही ते तो असाच पाला तो जेव्हा पण मी येतो ना आणि ब्लॉग चालू केला का तो असाच पालत राहतो इकडून तिकडून इकडून तिकडून. बाकी आपला तुम्हाला सरपंच दाखवला खिडकींच्या बागेत पलाला. <laughs> ए ते ते आपल्या बुट्याला बाहेर कर बुट्याला. तिच्या खिडकींच्या बघतो. लाव लाव रे लाव, तू लाव लाव, याला येऊनच देत नाही. लाव लाव, ये ना, ये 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 नाही, ये ब्लॉग मध्ये नाही घेते. चला गाईस, तर आता आम्ही बसलो गाडीमध्ये. गाडीमध्ये बसलेलो तर आमचा एक माणूस चुकलेला होता, त्या माणसाला घेतलंय.
नुसता त्याच्या बाई अक्का लेट झाला आम्हाला.
अक्का लेट झाला.
काय बोलशील?
अंग नव्हतं धवला, 9:30ला फोन केला तेव्हा बोलतो आत्ता अंग धवलं बोलतोय. आता क बोलशील?
काय बोलशील?
मॅकला बी बोल काय.
मॅक बी बाईला लेट येले.
अजिबात नाही.
हा.
याचं मला माहिती आहे, 10चा टायमिंग असेल तर एक तास लेट पकडून जायचा.
नाही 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 नाही.
हा, ते आम्हाला माहिती नेहमीप्रमाणे, म्हणून आम्ही 10 बोलला का 11.
मग तुझे दादा मी अंग बिंग धुवून होतो का ना 9:30ला मोकला.
ए,
अरे काय खोटा बोलतो दादा रुपान बघ.
8ला धवले ना, 8:30ला.
बघ लागे
अरे मग मला कसा बोलला अंग धुवायला चालला म्हणून.
काय बोलशील.
सही.
तर आपण कुठले फार्म हाऊसला चालल्या?
तो असाच बोलला तो पण.
नंदनवन विला पालीला, म्हणजे तुम्हाला तिथे गणपतीचं बाप्पाचं पण दर्शन होईल आणि फार्म हाऊसला जाऊन तिकडे पण तुम्ही फॅमिली सोबत एन्जॉय कराल.
नंदनवन विला पालीला. हा.
फार्म हाऊस खूप मोठा आहे, आम्ही फोटोज व्हिडिओज बघितलेले आहेत.
आज आम्ही मॅकलेना जपले ना पोहत ना.
अरे आम्ही ना आज लय काही काय आणले
आला तुम्हाला पण दिसतील ब्लॉग मध्ये.
आम्ही नुसता धमाकुल,
नुसता, तुम्ही फक्त बघा व्हिडिओ.
पावज्या पेरू मसाला.
नुसता पेरू मसाला, नुसता पाण्यान बोलतो वा. स्विमिंग पूल, स्विमिंग पूल.
गाडी चालव, गाडी चालव.
पवन बी वारी करतो भाऊजी
गाडी चालू दे थांब. चला गाईस, तर आता पोहोचलो आपण पनवेलच्या सिग्नल वरती.
किती 10 रुपये, 10 रुपये असतील फक्त.
पनवेलच्या सिग्नल वरती पोहोचलो आणि आता इथून सिग्नल सुटणार आहे.
अरे तो खोल दे नीट.
हे बघा इथून सिग्नल सुटणार. हाय गाईज, जाम पैसे
हेलो.
क्या नाम है आपका दीदी?
कमाव.
सानिया.
सानिया
ओ सानिया मिर्जा का नथनिया चांस मारेला, क्या भारी भारी है ना.
लेके जाओ कुछ.
क्या कहाँ से हो आप?
कुछ भी लेके जाओ. हम कलकत्ता से हो.
नहीं नहीं, इधर किधर से?
टक्का से.
टक्का.
तक्का किती आहे तक्का?
ये टक्का टक्का नाही माहिती तुला?
ये टक्का गाँव.
आयला भारी माणूस क्या.
चलो बाय.
चलो आशीर्वाद दो हमारे लड़के को.
चलो सबको अच्छा रहो.
इधर इधर है, बड़ा लड़का अंदर है.
ये ये
ए उधर से दरवाजा खोल. ये इसको इसको आशीर्वाद.
या, याला आशीर्वाद द्या.
सबको अच्छा रहो.
हाँ, इसका शादी करने का है अभी,
आजो भैया.
उनका दो करने का है.
<laughs>
आजो तुम भी आ जाओ.
नहीं हमारा हो गया है.
तुम्हारा बच्चा हो जाए जल्दी.
चलो धन्यवाद.
चला आभारी आहे मंडळ, आभारी आहे. हा गणपती बाप्पा मोरया. आमचा आम्ही वडापाव खाऊन घेतलं दादा. तू खुश टोन बिन भाई बघ
पण भाई बघ ना.
अरे तुम्ही बसताना तुम्हाला पहिली जागा भेटली, पहिला वडापाव तुम्हाला आलं, त्या कोण सांगेल ब्लॉग मध्ये?
नुसता डेकर देत. मग ते रुपान तिकडे बघ तो ए?
अरे पाणी आहे ना.
प्याव नको.
दुश्मन जवळ.
असं कर, असं कर. हा टोन दवला त्यांनी. अरे बाबा, वाडा तोंडा ना त्याचे. मला वाटला.
दोन भाकरी.
हा न जवळा आणि सुकट.
रगडणार बोलतो.
काय 55 रुपये आले फोनवे. जा त्यांच्या जवळ जा बरं, वडापाव विकार जा तिथे जा बरंच जा जा, जा.
बोलता नाही येणार.
जिथं बस नुसता आवाज दे जोर जोरान.
बोलता नाही येणार.
ऑफर आहे, ऑफर आहे.
त्याने मी एकदा तोंडात टाकला लगेच.
चला गाईस, तर आपण ज्या फार्म हाऊसला चाललोय त्या फार्म हाऊसला जाता जाता रस्त्यामध्ये आपल्याला मस्तपैकी रिसॉर्ट दिसत बघा. रिसॉर्ट भाई, कुठला रिसॉर्ट आहे हो? इमेजिका.
इमेजिका सर्वात मोठा रिसॉर्ट आहे.
इमेज मोठा हे बघा इमेजिका रस्ता, सॉरी रस्ता बोललो मी.
जाम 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 मोठा रिसॉर्ट आहे. हे बघा, तुम्हाला दाखवतो मग.
जाम मोठा रिसॉर्ट आहे. हा दाखवू इथे.
रिसॉर्ट आहे आणि हा जाता वेळी म्हणजे लँडमार्क आहे. तुम्हाला फार्म हाऊस वरती जेव्हा तुम्ही जाणार ना, आणि खास करून CNG घेऊन आले, इथे CNG pump पण आहे आणि लगेच त्यांचे राहण्यासाठी इथं हॉटेल्स पण आहेत आणि हा पार्किंग एरिया आणि हा रिसॉर्ट एरिया आहे. पूर्ण रिसॉर्ट मस्त चालू झालेला आहे. तर तुम्ही येणार तर नक्की इकडे पण येऊ शकता. आणि हा जाण्याचा पुढं मार्ग आहे जो आपण आता आलोय, तर आपण चाललोय आता पुढं त्या साईडला. पाऊस थोडासा पडतोय, पावसाची मजा घेत चाललोय. आणि राईड्स बघा, राईड सोबत स्लाइड्स बघा किती आहेत. चलो आता आपण पण निघूया. निकलने का क्या?
यस.
चलो. अरे दादानी झोप
दादा आहे.
नुसता झोपतोय खरं.
नुसता लोलतोय. आज शुक्रवार तर गर्दी बघ. चला गाईच, जाता जाता चाललेलो आम्ही फार्म हाऊसला, पण जाता जाता इथे आपल्याला गणपती बाप्पाचा मंदिर दिसला. तर बोला चला जाऊ,
बल्लालेश्वर, श्री बल्लालेश्वर
तर बोला चला जाऊया आपण, तर दर्शन करू गणपती बाप्पाचं. बघा
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मॅक. आताच खेळणे जेवण ठेव पोरांना, नंतर रास माग होईल.
अरे पण बायको तर येऊ दे, पोरा कुठचे आणू, लोकांची पोरा गेलू नाही गे.
<laughs> चला गाईच, मस्त पैकी बघा आता आम्ही चाल.
दादा पोरांना जे जरा, पोरांना जे तुझे जे काही घेशील नाही, नुसतं बाता करतय.
दादा जय जरा, जय जय जरा दादा जय. हो दादाला माहित आहे, वहिनी आणायची, वहिनी बरोबर. मग दादा
हा मग Direct shopping.
Direct mall पेक्षा जास्त शॉपिंग इथे जत्रांच्या.
दोन दर्शन घेऊ तुला.
आता तू तोंड काला का बोलशील?
नाही नाही, आता नाही नाही नाही. ए दादा, हे बाई तशी न्या आपल्या पाहुणे आल्या सरबत बिरबत प्यायला. चल, कोकम कोकम सरबत. चला पाया पडू, चला पाहिला. चला गाईस, तर नारळ हार ओटी घेतलेली आपण आपल्या गणपती बाप्पाला आणि जाऊया आता आपण आपल्या मंदिरामध्ये आणि पाया पडू.
होय.
हा.
आज एवढा भारी झाले की आपण फार्म हाऊसला पण आलो आणि गर्दी पण नाही.
दर्शन आपलं होतं.
अचानक दर्शन.
अचानक दर्शन, गर्दी पण नाहीये. चला गाईस, तर आपण आता गणपती बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे, पण ते कॅमेरा अलाउड करत नाही. का का करत नाही ते आम्हाला माहिती नाही. पण हेच जर आता आमदार, खासदार, कोणी नगरसेवक असला असताना त्यांना पहिले गर्दी बी नाही.
गर्दी बी नाही. अहो, मोजून आम्ही पाच माणसं बी नाही तिथं. काय बोल.
तरी पण बोलतो का हा व्हिडिओ नाही काढायची, फोटो नाही काढायचा. वा, म्हणजे आमदार खासदार यांना पुरी देताना पुरी मग खुश होता नाही. हा लय चॅप्टर. तर चला गाईच, जाऊ आता आपण.
कासव.
हा काय आहे?
कासव.
तू त्यांच्यावरचा कासवस. तर चला गाईच, आता आम्ही चाललोय आपल्या फार्म हाऊसला जाऊ आणि जे आपलं काय शूट असेल, काय असेल, फार्म हाऊसला काय जेवण करायची, काय एन्जॉय करायची, मजा मस्ती करू आणि आपण आपल्या घरी निघू. चला गाईस, तर आता आपण थोड्या वेळाने पोहोचणारच आहोत आता फार्म हाऊसला. म्हणजे जिथे आपला फार्म हाऊस आहे तो तिथला तुम्हाला मी आता रस्ता दाखवतो. मस्त आता रस्ता बघा, इथून आपण जाणार आता फार्म हाऊसला. का मॅक?
मग डोंगरा.
हे बघा. डोंगरान आय ग्रांजेलू मी डोंगरांजेलू गो, पायन काटा पायन काटा माझे भरलाय गो, पायन काटा पायन काटा माझे भरलाय गो. हे सगळ्यान भारी तर माझा फार्म हाऊस भारी, फार्म हाऊस भारी. आता यानी इकडून कुठून टकली र. आता याऊसा रस्ता, कशी गाडी जाईल र?
थांब जरा, त्यांनी घालवलं आपली गाडी तर सीएनजी आहे ना.
थांब थांब. हो, टाक ना पेट्रोल दादा. चला, सो फायनली काय आता आपण पोहोचलोय फार्म हाऊसला आणि आता बघा आपली फार्म हाऊसची एंट्री इथून आहे. हे बघा फार्म हाऊसची एंट्री. चला, गाडी टाकली आतमध्ये सनाना पिरिरिरी. तर चला, आता इथे गेट लागलेला आहे आणि आता गेट खोलू आपण. चला गाईच, सो फायनली गणपती बाप्पा मोरया आणि आम्ही पोहोचलेलो आहे इकडे फार्म हाऊसला. अजून पण त्यांच्या फार्म हाऊसचं काम चालू आहे.
काम काम म्हणजे Farm house okay.
Farm house okay. झाडा लावताना बघा, झाडा लावताना हे बघा, पोचलो आता आम्ही. सो फायनली काय तर आम्ही फार्म हाऊसला पोचलो. फार्म हाऊसला पोचल्याच्या नंतर तुम्हाला इथेच आहे ना गाड्या पार्किंगसाठी भरपूर सारी जागा आहे. हे बघा, इथं गाड्या पार्किंगला इथे जागा आहे. बाकी आता मॅक, रुपांश आणि दादा आलेला आहे कपडं तयारीला, पाण्यामध्ये ना आंघोळ वाटते करणारच वाटतं आज जोरात. हा हो, त्या झालाच.
एवढं लांब का नाही राहिले आम्ही?
आणि बाकी आपले छोटे छोटे पोरांना खेळायला बिलायला मजा असेल तर इथं बघा जाम जागा, जाम म्हणजे जामच जागा. बाकी इथं पण गार्डन आहे, तिथं जेवाची सोय तुमची केलेलीच आहे, तिथं जेवायला जाऊ शकता तुम्ही. बाकी फार्म हाऊस तुम्हाला दाखवता बघा, जबरदस्त आहे फार्म हाऊस. आणि आता तुम्हाला मी विशाल मामाचा फोन येतान वाटतंय अड्ड्यान जायसाठी असं वाटतंय मला, विशाल मामाचा फोन येतान. बाकी तुम्हाला आता मी पूर्ण स्विमिंग पूल दाखवता. हे बघा, इथं पूर्ण स्विमिंग पूल आहे. त्याच्यानंतर एवढा स्पेस आहे इथे शिन बसायला बिसाला, आपल्या जेवढी फॅमिली येते तेवढी इथे बसू शकतं. पहिलं सर्व तुम्हाला मी बाहेरचं लोकेशन दाखवून घेता, म्हणजे टेन्शन नाही. बाहेरचं लोकेशन आहे बघा, पूर्ण बाहेरचं लोकेशन दाखवता. आता पार्ट्या वगैरे करतात तर सर्वजण फार्म हाऊसला जातात. त्याच्यानंतर हे बघा, इथे शिन एवढी जागा आहे. आणि त्याच्यानंतर मी घेतली नवीन चप्पल, हे बघा, पण ती एवढी स्लिप मरते ना, डोका फोरील वाटतं माझा. अजून तुम्हाला जागा दाखवतो मी मस्त. ही पण जाम भारी जागा बघा, इथं बघा मस्त यायचा, कोणाला जेवायचं असेल तर जेवतील, कोणाला प्यायचं असेल तर पितील. हे बघा पर्सनल जागा, इथे पर्सनल जागा आहे बघा, मस्तपैकी ते एकदम. हे बघा, इथे आलोय आता पर्सनल जागेवरती आम्ही. आणि इथून तर बघा काय भारी आहे ना नगारा, एकदम जबरदस्त, एकदम जबरदस्त, मस्त वाटतंय एकदम. तर चला तुम्हाला आता आपण आतमध्ये दाखवता सगळं रूम कसं हत ते, रूम, किचन, हॉल, वरती किती रूम आहेत आणि बेडरूम वगैरे किती आहेत ते सगळं दाखवता. चला आता तुम्हाला दाखवता मी हॉल, पूर्ण हॉल. हा बघा इथं हॉल आहे. अरे बाबा बाबा, आपलं जेवणाचा मेनू सुद्धा आलेला आहे मस्त. बघा बोंबील, चिकन, भाकरी, जाम भारी जेवायला. हा सुकट बी आहे ना,
सुकट नाही, रुपांशला ज्यूस आणला फुकट.
<laughs> हे बघा पूर्ण हॉल आहे. इथे आमचे प्रधानमंत्री साहेब बसलेले आहेत. हा, आणि बाकी तुम्हाला जर आपली फॅमिली समाज रिसॉर्टमध्ये आपल्या सॉरी स्विमिंग पूल मध्ये आंघोळ करत असेल आपली फॅमिली, तर तुम्ही खिडकीमधून मस्तपैकी आनंद घेऊ शकता. बघा काय गाईस, काय करता तुम्ही?
बारीक बारीक पोराला लक्ष ठेवा.
जेवायला पाहिजे का? मी इथून लगेच ऑर्डर द्यायची. हे बघा इथून पूर्ण स्विमिंग पूल आहे बघा, मस्तपैकी ते इथून. आता थोड्या वेळाने आम्ही सुद्धा पाण्यात उतरणार आहे. आता तुम्हाला दाखवतो मी बेडरूम. हे बघा बेडरूम दाखवता. इथं हॉल आहे, हे बघ बेसिंग पण आहे, इथं मंदिर आहे. हे बघा हा बेडरूम, ह्यो इथे बेडरूम आहे, एसी बीसी आहे सगळा. आता दाखवतो तुम्हाला किचन. बघा इथे इथे पण किचन आहे, तर मामा जेवायला बनवतो वाटतं. आणि यो मोठा किचन आहे बघा, पूर्ण मोठा किचन आहे मस्तपैकी. फ्रीज पण आहे, सगळ्या गोष्टी आहेत. तुम्हाला फक्त येऊन कपडा आणायचं आणि जेवायला आणायचा, बस, बाकी काही नाही. जेवायला बनवा बिनवासाठी सगळं. तर चला अजून वरती किती रूम आहेत ते सुद्धा तुम्हाला दाखवत आहे. बघा इथून सरासा वरती. चलो आम्ही चाललो आता वरती. बाकी बी लागले जेवायला, मी पण जातो जेवायला थोडे वेळात. तर मग आता हे बघा वरती येलो, वरती येल्यावर हे बघा वरती किती बेडरूम आहेत, 1, 2 आणि 3. हे बघा जाम मोठा आहे बेडरूम, इथं मोठा बेडरूम आहे, इथं पण बेडरूम मोठाच आहे. हे बघा त्याच्यानंतर इथं पण बेडरूम आहे. हे बघ मास्टर बेडरूम आहे ह्यो. आणि या बेडरूमची तर गॅलरी सुद्धा, ती पण तुम्हाला दाखवतो आता गॅलरी. हे बघ कपडे बिपडे ठेवायला पण मस्तपैकी. चला तुम्हाला झाडी बघायची आहेत, बघू शकता इकडे झाडे आहेत. आणि सकाळचे मोर बीर येतात इकडे शिन, मस्त प्राणी येतात. आणि बघा वरून इथून स्विमिंग पूल आहे पूर्ण. एवढा मोठा फार्म हाऊस आहे, अजून काय पाहिजे तुम्हाला? जबरदस्त फार्म हाऊस आहे. आणि आता आम्ही चाललो जेवायला, जेवण करून घेतो, त्याच्यानंतर स्विमिंगमध्ये जातो, स्विमिंग करतो. मग आपण रील्स बनवू 2-3 मस्त रील्स घेऊ. चला तर आता आम्ही जेवतोय. आमचा एकच माणूस इथे व्हेज आहे, लय वांदो होता आणि ते माणसाची आठवण बी नाही रे व्हेजची ऑर्डर सांगाय म्हणून.
नाही, मला होती लक्षण, कारण की आता माझा बी श्रावण महिना येईल तर मी बी 4 महिने आता भाजीच करेन.
हा तू 4 महिने भाजी घेऊ. हो जोडीला आहे. कालूबाईला जायचं आपल्याला, कालूबाईला जायचंय काही, लवकरच येऊ कालूबाईला. आणि हा ब्लॉग तर लवकरच टाकून देऊ आपण. त्याच्यावर ॲड्रेस कॉन्टॅक्ट नंबर इकडचा पूर्ण घेतो मी आता. चला गाईस तर आता चालू करतो स्विमिंग करायला आम्ही मस्तपैकी. बाई आमचा दादा बी उतारले. रुपांश भाई आज तिकडे जाऊ नको ना, बु- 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 बु करशील, समजलं गे दादा? तू इथे उतार, याला उरी टाकायला आणता मी. चला दादा टाक उरी, चाल या दंडाक थंड आहे का पाणी? हा ए रुपांश चल चल टाक टाक उरी टाक. हा थांब थांब लांब राहा थोडं राहा. आता बुरल बुरल बघ ना, बुरल बघ ना हो. अरे बुरल बघ ना तू.
मार मार उडी मार लवकर.
उरी मार उरी मार. डेअरिंग आहे, डेअरिंग आहे. मुद्दाम ओव्हर ऍक्टिंग करते. अरे तवा कशी टाकलेली तवा उभे राहा, वर्ष टाक ना वर्षा.
टाकलो 1 2 3.
हा मग शाबास.
हा ए ए, अरे नाक बीक नको, तोंडावर नको द्या. हा हा, आता आता पाटल बोलतो माझी जे ना, टाक ना उरी, टाक टाक.
नाही, बसून उडी टाकतात कबड. चल लवकर. अरे टाकणार मी ना.
अरे तसा कसा पायावर लागेल तसा. अरे डायरेक्ट उरी टाक ना, सॉस ना कोटणार, सॉस कोण लागतो सांगते. हा चाल. अरे तसा ना तुम्ही सोराला मजा होता जरा. सोर सोर.
तिकडून मार ना उडी.
मोबाईल पराची झाली पाणी.
तर काही बघा, मस्तपैकी पावता मोठे स्विमिंग मध्ये जाऊ दाखवता.
दाखव दाखव, मोठे मध्ये जाऊन.
मोठे स्विमिंग, मोठा स्विमिंग. मी जाता.
पाहू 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 पाहू.
पाहू नको ना, फुगा जर टाकला तर याला काराला जायला.
डायरेक्ट खाली.
चालले.
चला घ्यायच मस्त पैकी. तुम्ही माझा तर फार्म हाऊसचा ब्लॉग बघितला नसेलच कधी, हा पहिला ब्लॉग असेल ना फार्म हाऊसचा माझा.
सोडले मी तुला.
मस्त एन्जॉय करतोय आम्ही आणि खरंच नक्की या फार्म हाऊसला व्हिजिट द्या. यांचा कॉन्टॅक्ट नंबर आपण तुम्हाला आपल्या स्क्रीनवरती देणार आहे. रील्समध्ये पण पूर्ण room, kitchen, hall, swimming pool, जेवायला कुठे जागा आहे, सर्व गोष्टी दाखवलेल्या आहेत तुम्हाला मी आपल्या ब्लॉगमध्ये. आणि चला, आपला ड्रोनसुद्धा उडलेला आहे, तुम्ही बघू शकता. आपला ड्रोन दिसले का तुम्हाला? ड्रोन आपला नसेल दिसला तुम्हाला ड्रोन आपला. तर चला गाईच, करतोय आम्ही थोडा पाण्यामध्ये एन्जॉय आणि निघतोय घरी. चला, सगळेजण पाण्यामध्ये मस्तपैकी एन्जॉय करतात आणि या नक्की या फार्म हाऊसला व्हिजिट द्या एकदा. हे बघा, हे बघा, मॅक बाईने गोप्रो आणले बघा पाण्यान. कसा काम चांगल्या बोली. कोणला उरी ठोकाचे?
लोकांचे मला हा ब्लॉक मध्ये दाखवते.
मग दाखवतो जे उरी ठोकाची उरी ते ठोक पा क्या उऱ्या ठोक हो बा चांगल्या बोले.
चांगल्या पाण्यात बोलतात.
हो.
अच्छा काय आला जोरात नको कशी मारतो तशी.
बघ दाखव.
हा.
एक दोन.
हा.
गणपती बाप्पा.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मोर.
बेकार बेकार फेकला. बरोबर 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 बरोबर.
बरोबर झाला ना पहिला लय घाबरायचा.
हा ग. चला गाईस, तर आता आम्ही फार्म हाऊस वरून जाऊन आलो आणि घरी जाता जाता एक लोकेशन होता एक नदीचा, की जबरदस्त लोकेशन होता. म्हणजे आपला फार्म हाऊस पण जवळच आहे, नदी पण जवळच आहे. तुम्ही नदीवर एन्जॉय करू शकता. नदीवर एन्जॉय केल्याच्या नंतर तुम्ही आपल्या फार्म हाऊसला पण जाऊ शकता. ही बघू शकता तुम्ही नदी, इथे नदी आहे. आणि आता आम्ही रुपांशला सोडणार आहे नदीमध्ये ना रुपांश?
जाशील ना?
हा ठीक आहे, चल जा, चल बघू चल.
चल मग बघू चल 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 चल.
तर ही नदी बघू शकता तुम्ही, हा नदीचा लोकेशन, इथे नदी आहे. कुठले नाव का नाव नदीचा
नाव ना घे आयडिया.
आयडिया नाही का? आपले फार्म हाऊस पासून किती मिनिटं?
हो, फार्म हाऊसच्या खाली एक जे खाली आपण फार्म हाऊसला राईट मारतो, त्याच्या पुढे लगेच पुढे नदी आहे.
हा लगेच नदी आहे ना?
आणि ते शिवाजी महाराज, शिवाजी महाराज बघ.
हा छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती बघू शकता तुम्ही, बघा.
चला आणि आता पाऊस आला.
तर चला गाईज, आता आलेला आहे पाऊस आणि आता आम्ही चला गाईच, इकडे पाऊस भरपूरच आहे बघा, पाऊस पडतोय आणि आम्ही स्विमिंग पूलमध्ये जाऊन जाम मजा केली, जाम मजा केली. म्हणजे एवढी मजा केली की लय वर्षांचे आलो असन, म्हणजे लय वर्षांच्या आम्ही फार्म हाऊसला आलो असन. दादा पण बोलला बरेच वर्षातून आले आम्ही. सकाळचे मस्तपैकी आंबो आम्ही त्या जाऊ दे. चला फार्म हाऊसला आलो, फार्म हाऊसमध्ये एन्जॉय केली. आता कपल्स येतात, फॅमिली येतात, पोरा जेव्हा पार्टी करायची असतात तेव्हा पोरा फिरायला निघतात, तेव्हा कुठं जायचा तर फार्म हाऊसला जायचा. मग तो काही लोकांना रेट माहिती नसतं, मग तो आपण रेट विचारू त्यांना, ज्यांचा फार्म हाऊस आहे त्यांना विचारू आपण रेट कसा काय येतो. तर चला पहिला भेटू आपण त्याला. तर कुठे आला तो? हा,
राधे राधे गुरुजी, राधे राधे, आपके चरणों में मेरा प्रणाम.
राधे राधे गुरुजी, राधे राधे, प्रणाम आहे, प्रणाम आहे. तर चला गाईस, आपल्यासाठी आता मस्त खाऊ आणि रेडबुल बी आणले त्यांनी.
बाबा
देस देस रे देस, पिल जे तो जे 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 हा जे.
आईस्क्रीम बाबा.
तर चला गाईस, आता आपण त्याला विचारूया रेट कसा काय जायते फार्म हाऊसचा. तर मी काय म्हणता, जर समाज कपल्स आला तर कपलसाठी कसा का चार्ज?
हा बोल ना. आपण आपले इथे 4 बेडरूम आहेत.
हा
आपण 8 लोक अलाउड करतो, ते 4 कपल आराम देऊ शकतात.
हा,
तर 1700 रुपये पर पर्सन करतो, 1700 रुपये पर पर्सन.
2700 रुपये, 1700 रुपये पर पर्सन. मग त्याच्यामध्ये काय काय आहे?
त्याच्यात तुम्हाला 2 टाइम जेवण भेटेल, 2 टाइम नाश्ता भेटेल आणि चहा भेटेल.
आणि समज 15 जण आली किंवा 20 जण आली मग त्यांच्यासाठी?
त्यांच्याकडून आपलं आहे 15 लोकांसाठी आपलं 12,000 रुपये आहे आणि प्लस 2,000 रुपये किचन आणि कुकचे नॉर्मल आहे.
हा,
आणि जर सॅटर्डे संडे असेल तर 15,000 रुपये आपला नॉर्मल आहे आणि किचन आणि कुकचे 2,000 ते एक्स्ट्रा, टोटल 17,000मध्ये आपला भेटून जाईल तुम्हाला.
आणि फॅमिलीसाठी?
फॅमिलीसाठी 15 लोक अलाव करतो आपण, त्याच्यावरती असेल तुम्हाला एक्स्ट्रा तर त्याचे वेगळे चार्जेस लागतील तुम्हाला ॲडिशनल.
हा, आणि प्रॉपर लोकेशन कसं, म्हणजे आपण जर डोंबिवलीशी आलो किंवा लोणावळ्याशी आलो?
डोंबिवलीशी आलो तर आपलं इमेजिकल सगळ्यांना माहितीच आहे.
हा
त्यानंतर इमेजिकल आपलं गणपती मंदिर पाली, तिथनं एक्झॅक्ट आपलं 10 किलोमीटर फार्म हाऊस आहे हा तिथून.
हा, तिथून का?
आणि गुगल मॅपवरती भेटेल आपल्याला.
आणि आपला कॉन्टॅक्ट नंबर का फार्म हाऊसचा?
7900101624.
ओके, तर चला गाईज, आता पूर्ण तुम्हाला माहिती दिलेली आहे फार्म हाऊसची. तर आपले आता पनवेलमध्ये, पेणमध्ये, अनेक भागामध्ये आपली जेवढे पण इन्स्टा युट्यूब फॅमिली आहे, तर या नक्की या फार्म हाऊसला व्हिजिट द्या. आणि तुम्ही बघू शकता फार्म हाऊस जबरदस्त आहे, तुम्ही किती पण मजा मस्ती करू शकता. आणि रिसॉर्ट पण, स्विमिंग पूल पण जाम भारी, एकदम भारी, म्हणजे जामच भारी. पाणी पण एवढा आणि पाणी लागतंच एवढा म्हणजे एन्जॉय करण्यासाठी. आणि चला आपण इथे सब ब्लॉग एंड करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.